नमस्कार, मी श्रीमती कोकिळा ज्ञानदेव ढाके, पुण्याहून Renuka Arts निर्मित स्पर्श दृकश्राव्य दिवाळी अंक दोन हजार पंचवीसमध्ये सहभागी होते आहे. ललित विभागामध्ये ऐका माझं समुद्र रुदन. काय करू, काय करू आणि कुणाला सांगू, कसं वाचवू माझ्या लेकरांना, काही कळत नाही मला. हम्म, कोणीतरी दिसतंय वाळूवर ध्यान करत बसलेलं, त्यांना सांगावं का? ध्यानावस्थेत तरी त्यांना माझ्या या वास्तव स्थितीची जाणीव होईल आणि ते इतरांना जागं करतील. मनुजा, हे मनुजा, माझं निळशार विलोभनीय अमिट असं नेत्रसुख तुम्हाला असीम शांती देतं ना? आणि आणि देता किती घेशील दोकरांनी म्हणत किती भरभरून मी तुम्हाला दिलंय, देतोय आणि समुद्रमंथनातून अमृतसुद्धा मिळवलं की. जैवविविधताच नव्हे तर औषधी प्रवाळ, माणिक, मोती, पाचू आणि असंख्य रसायनांनी समृद्ध असा मी. पण पण मला आणि माझ्या लेकरांना मरणासन्न अवस्थेमध्ये तुम्ही आज ढकललंय, हा कृतज्ञपणा नाहीये? मूळचा सुंदर असा माझा हा किनारा किती तेलकट, काळा आणि घाण केलाय तुम्ही. अरे, प्लॅस्टिकचे तुकडे, थर्मोकोल, धातू अशा काही वस्तू तरंगताना पाहून माझ्या लेकरांना ते समजत नाही रे, ते भक्ष्य म्हणून गिळतात आणि आपला जीव गमावतात. तुम्हाला नको असलेलं सगळ्या गोष्टी, मग त्यात कारखान्यातलं सांडपाणी, ड्रेनेजमधली घाण, सगळं सगळं माझ्या पोटात तुम्ही ढकलतात आणि अतिशय हुशारणारे तुम्ही श्री गणेशाची मूर्ती आणि दुर्गामाता यांचंही विसर्जन तिथेच करतात. आम्हा सर्वांबरोबर त्यांचा श्वास गुदमरतोय तळाशी. मी तिळतिळ तुटतोय रे, पण माणसाच्या कोत्या बुद्धीपुढे मी अक्षरशः हतबल झालोय. सृष्टीचा उद्गाता आणि अस्तित्वाचा कारण आहे मी. कोळी बांधवांचा तर सखा आहे. कोळी भगिनी त्यांचा भरताराच्या रक्षणासाठी मला राखी आणि नारळ अर्पण करतात. पूजा करताना सगळे गाणं म्हणतात, सन आयलाय गो आयलाय गो नारली पुनवेचा, मनी आनंद मावना कोल्याच्या दुनियेचा. आणि हे म्हणत असताना एकमेकांना आणि मला सुद्धा रिझवतात. मी सुद्धा आनंदाने त्यांच्या प्रेमाचा साक्षीदार होतो, त्यांच्या भावजीवनाचा अविभाज्य भा-, भाग होतो आणि त्यांना सृजनक्षम खाद्य पुरवत असतो आणि तुमच्या पोटपूजेसाठी सुद्धा नेहमी सज्ज असतो. मानवी मनाची निर्मिती झाल्यापासून तुमच्या नजरेच्या कक्षेत न येणारा मी.
माझ्या सौ सागरी सौंदर्यातील सौंदर्य रेषा तुम्हा माणसाला नेहमी भुरळ पाडतात आणि म्हणून तुम्ही माझा शोध घेण्यासाठी जेवढं माझ्या अंतरंगात शिरतात तेवढी गूढरम्यता वाढत जाते, ती संपणारी नाहीच मुळी. आजवर तुम्ही मला जे जाणलंय ते केवळ पाच टक्के आहे. माझ्या क्षमतेचं मोजमाप तुम्हाला शक्य नाही. भलही रुंदी तुम्ही मोजली असेल, पण खोली खोली फक्त मलाच माहिती आहे. छत्रपतींनी माझं महत्त्व जाणलं आणि सिंधुदुर्ग, जंजिरा यासारखे जलदुर्ग बांधून माझ्या वैभवात भर टाकली. सोळाशे सत्तावन्नमध्ये स्वदा स्वदेशी आरमाराचा पाया रचला. कान्होजी आंग्रेंना प्रमुखपदी नेमलं आणि त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने खूप मोठं कार्य केलं, म्हणून त्यांना तुम्ही सगळे समुद्रातील शिवाजी म्हणून ओळखतात. आज जगातील शक्तिशाली नौदलांमध्ये I N S Vikramaditya, I N S Vikrant आणि नव्याने दाखल झालेली I N S Tamal या सगळ्यांचा मला सार्थ अभिमान आहे. पूर्वी अंधश्रद्धांमुळे सागरी प्र प्रवास अशुभ मानत, पण वीर सावरकरांनी प्रथम भेटीपासून मला आपला सखा मानलं आणि त्यांच्या लंडनच्या प्रवासात तर आमची छान मैत्री झाली. पण मदनलाल धिंगरांच्या हौतात्म्यानं विमनस्क झालेले तात्याराव जेव्हा ब्रायटनला माझ्या किनारी आले आणि त्यांनी मला आर्त साथ घातली, ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला, सागरा प्राण तळमळला. आणि खरं सांगू, एवढा धीर गंभीर मी पण त्यांची विनंती पूर्ण करण्यास असमर्थ ठरलो आणि पश्चातापाने मी आसव त्यांच्या चरणकमलांवरती ढाळली, पदस्पर्श केला आणि त्यांना आश्वासन दिलं, सांगितलं, व्यर्थ न हो बलिदान तात्याराव, भारत मातेच्या स्वातंत्र्य सूर्याची पहाट आपण नक्कीच पाहणार. तिन्ही बाजूंनी भारत मातेला आलिंगन मी देतो, कन्याकुमारीला तिचे चरणकमल धूत ते तीर्थ मी प्राशन करतो, एवढं माझं प्रेम आहे भारत मातेवरती. एकोणावीसशे तीसच्या सुमाराला भूमध्य सागरातून प्रवास करताना सर सी व्ही रामन यांना माझ्याशी गप्पा करतानाच पाणी आणि आकाश निळ का या प्रश्नाने अंतर्मुख केलं आणि आणि विश्वव्यापक स्वरूप स्वरूपाचा रामन इफेक्ट या संशोधनाचं बीज तिथे रोवलं गेलं आणि नंतर या शोधाने विज्ञान जगतात क्रांती तर केलीच, अभ्यासाची नवी दालनं खुली झाली आणि विज्ञान क्षेत्रातील नोबेलची सुई प्रथमच भारताकडे वळली. युवा शक्तीचे प्रेरणास्थान असलेले Swami Vivekananda, doctor A P J Abdul Kalam यासारख्या अनेकांच्या चित्तवृत्ती माझ्या सान्निध्यामध्ये उमलल्यात आणि त्यांनी खूप मोठं कार्य केलं. या माझ्या सुपुत्रांचा मला खूप अभिमान आहे. पण पण आज मात्र तुम्ही माणसांनी स्वार्थी आणि आतताई कृतीने आम्हाला मरणासन्न अवस्थेत ढकलतायत तुम्ही. वेड्यांनो, विश्वतपमानाने बर्फ वितळतोय, माझा किनारा पाण्याखाली जातोय, याची जर मला नाही तुम्हालाच पोचते आहे. आणि विनाशकारी सुनामीच्या सुनामीला सुद्धा तुमच्या काही कृतीच कारणीभूत आहेत. तुम्हाला आलिंगन देण्यासाठी, नवीन ऊर्जा देण्यासाठी नवीन लाटा घेऊन मी किनाऱ्यावर येतो. मला निश्चितच तुम्हाला काहीतरी सांगायचं असतं. डोळे, कान आणि जाणीवा सजग ठेवून तुम्ही जर वागला तर भविष्यकाळ निश्चित तुमचा आहे, निश्चित तुमचा आहे. बघा, विचार करा. धन्यवाद.